नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या youtube चॅनलवरती. जय शिवराय सगळ्यांना. तर आज व्हिडिओ बनवण्याचं त्या म्हणतात नाही म्हणून का असं करा. हम्म? हम्म? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं youtube चॅनलवरती. तर आजकाल सगळीकडे बघाल तिकडं सर्व एक बघ की कसं करताय.
<laughs>
चालू करू.
हा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं youtube चॅनलवरती.
<laughs> मी जाऊ का?
चालू करू? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं youtube चॅनलवरती. तर हे त्या मुंडे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं youtube चॅनलवरती. बंद कर, बंद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं youtube. तर इकडं बघू शकता मी अशा प्रकारे होतंय, कारण की सगळ्यांना वाटतंय की youtube channel open करायचा म्हणजे सोपं आहे. तर भरपूर वेळा 4-5 शॉर्ट्स घेऊन नंतर एक व्हिडिओ होतोय. तर एवढं सोपं नाही होत, कारण की कॅमेरासमोर येऊन बोलायचं वगैरे. तर तुम्ही पण तुमचा जर youtube चॅनल असेल तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल की कशा प्रकारे होतंय ते, कारण की एक फिअर असतंय. जर तुम्ही सध्या एक म्हणजे जर तुम्हाला बघायचं असेल तर आरशासमोर उभं राहा आणि स्वतः स्वतः चेहऱ्याकडे आपल्या बघून जर बोलून बघा कसं होतंय ते. तसंच सेम फिलिंग येतं कॅमेरासमोर पण होतंय. तर आम्ही पण ट्राय करत आहे, अजून पण शिकत आहे की कशा प्रकारे व्हिडिओ वगैरे बनवायचा तो. तर हे बघून समजलं असेल तुम्हाला. तर अशाच नवीन दुसऱ्या व्हिडिओसाठी youtube चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर मग बाय बाय.